कष्ट करायची ताकद असेल तर जे आहे त्यात कधीच समाधान मानू नका. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. तुम्ही शेत जमीन खरेदी करत आहात तर शेत जमीन खरेदी करताना अनेक धोके येथे येत असतात. त्यामुळे ह्या धोक्यांपासून कसे वाचावे हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये जी जमीन तुम्ही खरेदी करत आहात तिचा सातबारा बघणं गरजेचं आहे. तसेच फेरफार समजून घ्या, तसेच नमुना आठ अ देखील समजून घ्या. यामध्ये जो जमीन विकत आहे तो तिघ ठिकाणी आहे का ही बाब लक्षात घ्या. तसेच ती जमीन जी आहे ती वडिलोपार्जित जमीन आहे की एखाद्या व्यक्तीने विकत घेतलेली आहे हे समजून घ्या. वडिलोपार्जित असेल तर वारसांची नोंद झालेली आहे का आणि खरेदीची असेल तर त्यामध्ये सामायिक आहे का हे देखील समजून घेणं आवश्यक आहे. आणि सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये बघा काही बोजे दिसत आहेत का किंवा शासनाच्या काही अटी शर्ती आहेत का. आणि जर तुम्ही शेत जमीन खरेदी करत आहात तर तुम्ही शेतकरी असणं आवश्यक आहे हे देखील लक्षात ठेवा. तसेच ती जमीन कोणत्या वर्गातील आहे, वर्ग एक आहे, वर्ग दोन आहे. वर्ग एक असेल तर मालकाला पूर्ण अधिकार असतो जमीन विक्री करण्याचा. वर्ग दोन असेल तर वर्ग दोन कोणता आहे हे समजून घ्या. त्याचप्रमाणे जमिनीच्या चतुर्सीमेला कोणते गट नंबर आहे आणि त्या जमिनीवर जाण्यासाठी रस्ता कुठून दिलेला आहे, स्वतः मालकीचा आहे की इतरांच्या जमिनीमधनं रस्ता येत आहे, प्रायव्हेट रस्ता आहे हे समजून घ्या. कारण अनेक वाद हे शेतजमिनीच्या रस्त्यावरून उद्भवतात. आता महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जमीन खरेदी करणार असाल त्यावेळेस जमिनीचा सर्च रिपोर्ट, त्यानंतर तशी पब्लिक नोटीस आणि त्यानंतर रीतसर कोणाच्या हरकती नसतील तर येथे रजिस्टर तुम्हाला तो दस्त खरेदी खताचा करणं आवश्यक आहे. आणि असा व्यवहार पूर्ण झाल्यावर ज्यावेळेस तुम्ही खरेदी दस्त रजिस्टर करतात त्यानंतर तुमचं नाव हे त्या सातबाऱ्यावर येतं ही लक्षात घ्या. म्हणूनच गुंतवणूक करण्यापूर्वी येथे तज्ज्ञ वकील साहेबांचा सल्ला नक्की घ्या आणि त्यांच्याकडनं सर्च काढून घ्या.